नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या उद्यापनासाठी खास असा झटपट Sheera recipe किंवा प्रसाद रेसिपी येथे पाहणार आहोत. ही थोडी वेगळ्या पद्धतीने झटपट अशी पाच मिनिटासाठी प्रसाद sheera recipe मी येथे तयार केली आहे. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी एक वाटी बारीक रवा येथे काढून घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी साखर घेतलेली आहे. अर्धा चमच्याच्या प्रमाणात मगजबी येथे मी काढून घेतलेला आहे. बदामचे उभे काप करून घेतले. पंधरा ते वीस येथे मी मनुके काढून घेतले. दोन इलायच्या येथे मी फोडून घेतलेल्या आहेत आणि काजूचे दोन उभे काप फक्त करून घेतले आहेत. त्यानंतर आठ ते दहा केशर काड्या येथे मी काढून घेतल्या, तुमच्यासाठी ऑप्शनल आहेत. एक ग्लास आपल्याला यामध्ये पाणी घ्यायचं आहे. हे पहा, पाण्याऐवजी तुम्ही दूध वापरलं तरी चालेल. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये एक चमच्याच्या प्रमाणात साजूक तूप येथे मी घालून घेतलं. तुम्हाला कसं हवं आहे त्यानुसार तुम्ही साजूक तूप येथे घालू शकता. तूप छान वितळल्यानंतर यामध्ये घेतलेला सर्व सुकामेवा मी घालून घेतला आणि एक मिनिटाकरिता आपल्याला हा सुकामेवा तळून घ्यायचा आहे. सुकामेवा तळून घेतल्यामुळं त्याची चव अजून छान अशी लागते. यामध्ये आपण मनुके तळून घेतले नाही, मनुके आपण तसेच घालणार आहोत. आता काढून घेतलं सर्व. त्यानंतर दोन फोडलेल्या इलायच्या यामध्ये घालून घेतल्या. त्यानंतर घेतलेला एक वाटी रवा आपल्याला पूर्ण या कढईमध्ये घालून घ्यायचा. मंद गॅसवर छान असा लालसर होईपर्यंत आपल्याला हा रवा परतून घ्यायचा आहे. रवा परतताना आपल्याला कोठेही गॅस वाढवायचा नाही, नाहीतर खालचा रवा करपल्यासारखा लागतो. रवा जर छान असा भाजला गेला नाही तर त्याची चवही बदलते, म्हणून मंद गॅसवर छान असा खमंग होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही येथे पाहू शकता की हळूहळू आता आपल्या रव्याचा कलर येथे बदलत राहिला आहे. रवा जर आपण छान असा लालसर होईपर्यंत भाजून दिला तर तो खाताना टाळ्याला चिटकत नाही किंवा रवा चिकटही होत नाही. छान असा भाजून झाला. आता यामध्ये घेतलेली साखर घालून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने थोडी थोडी साखर घालून मी यामध्ये मिक्स करून घेत आहे. या पद्धतीने साखर व्यवस्थित अशी मिक्स केल्यानंतर साखरेच्या गाठी होत नाही, सारखा त्यामध्ये उलथनं फिरवत राहायचा आहे. केशर काड्या यामध्ये घालून घेतला. आता आपण घेतलेलं पाणी यामध्ये घालून घेणार आहे. पाणी सुद्धा आपल्याला थोडं थोडं करून ओतायचं आहे.
येथे मी एक वाटी रव्यासाठी एक ग्लास हे परफेक्ट पाणी घेतलं होतं, तरीही थोडं थोडं करून आपण यामध्ये मिक्स केलं. आता सर्व पाणी मिक्स झाल्यानंतर सारखं उलथन्याने असं ढवळत राहायचं, म्हणजे रव्याच्या किंवा साखरेच्या अजिबात गाठी होत नाही आणि मऊसर असा रवा आपला येथे तयार होतो. आता आपल्याला हे मंद गॅसवरच छान असं शिजून घ्यायचं आहे. घेतलेला सुकामेवा यामध्ये घालून घ्यायचा आणि सर्व व्यवस्थित असं आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. येथे मी सर्व सुकामेवा एकत्र घालून घेतला, फक्त मनुके आपण मागे ठेवलेला आहे, कारण की मनुके जर आपण या गरम यामध्ये घातले तर ते थोडेसे आंबटसर लागतात किंवा शिऱ्याची चव बदलते, म्हणून मनुके आपण सर्वात शेवटी शिरा थोडा थंड झाल्यानंतर यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. आता प्रसाद रेसिपी असल्यामुळं यामध्ये चिमूटभर केशरी कलर मी घालून घेतलेला आहे आणि हा कलर सुद्धा आपल्याला यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. जसं आपण भंडाऱ्यामध्ये केशरी कलरचा रवा पाहतो त्याच पद्धतीचा रवा येथे हा तयार होतो आणि घरातील सर्व मंडळी याकडे कौतुकाने पाहतात आणि चव ही हिची अप्रतिम अशी झालेली आहे. हे पहा, या पद्धतीने आपला शिरा तयार झाला. आता सर्व व्यवस्थित असं मिक्स करून याला आपण पाच मिनिटांसाठी थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर झाकण काढून पाहूया. येथे आपला प्रसाद छान असा तयार झाला आणि तुम्ही पाहू शकता की जसा आपल्या पंक्तीला भंडाऱ्यामध्ये वाढला जातो तसाच हा शिरा दिसत आहे. आता यावर मनुके घालून छान असे मिक्स करून घ्यायचे. हा शिरा सत्यनारायणसाठी जर वापरणार असाल तर तुळशीपत्र घालून नंतर देवासमोर हा सर्व करावा, परंतु येथे गुरुवारच्या उद्यापनाची वेळ ही रात्रीची असल्यामुळं यावर तुळशीपत्र घातलेलं नाही. तर थाळीमध्ये असा गरमागरम शिरा नक्की सर्व करा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल बटन प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.